प्रलंबित मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्र मुख्याध्यापक महासंघातर्फे धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर जोरदार निदर्शनं करण्यात आली आहे.
एकजुटीचा.
शिक्षक समन्वय समितीचा, शिक्षक समन्वय.
हम सब एक है, हम सब एक है.
जुनी पेन्शन लागू करावी, शाळांमध्ये तातडीनं शिक्षकांची भरती करावी, शाळांमध्ये कला व क्रीडा शिक्षकांची पदे भरण्याची मंजुरी द्यावी, या मागण्या महाराष्ट्र मुख्याध्यापक महासंघातर्फे करण्यात आल्या आहेत. मागण्या पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलन छेडू असा इशारा देखील आंदोलनकर्त्यांकडून देण्यात आलाय. यावेळी जिल्ह्यातील मुख्याध्यापक महासंघाचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
19 जुलै 2024 रोजी पुण्याला महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ महामंडळाची राज्यस्तरीय आमची कार्यकारिणी सभा झाली आणि त्या सभेमध्ये ठरल्याप्रमाणे 6 ऑगस्ट 2024 रोजी राज्यभर सर्व शाळा बंद करायच्या, महामोर्चा काढायचा, आंदोलनं करायची, धरणे धरायची, निवेदनं द्यायची. आणि हा जो विषय याच्यामध्ये प्रमुख फक्त 15 मागण्या आहेत आणि याच्यासाठी संपूर्ण राज्यभर खाजगी शिक्षण संस्था चालक संघटना असेल, मुख्याध्यापक संघटना असेल, सर्व पक्षीय माध्यमिक शिक्षक संघटना असेल, त्याच्यामध्ये TDF असेल, शिक्षक परिषद असेल, भाजप प्रणित असेल, राष्ट्रवादी प्रणित असेल, स्वाभिमानी असेल आणि सर्व शिक्षकेतर कर्मचारी संघटना अशा जवळपास राज्यभराच्या 42 संघटना याच्यामध्ये आज एकत्र येऊन आणि संपूर्ण राज्यभर जिल्हा स्तरावर हे कार्यक्रम सुरू आहेत. काही ठिकाणी महामोर्चे आहेत, काही ठिकाणी धरणं आहेत, काही ठिकाणी आंदोलन आहेत, काही ठिकाणी निवेदन आहेत. शिक्षक शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी कॅशलेस मेडिकल योजना अंमलात आणावी, अनुदानासाठी पात्र जे सिनियर कॉलेजेस आहेत त्यांना अनुदान जाहीर करावे आणि सातव्या वेतन आयोगाप्रमाणे आजही पाचव्या वेतन आयोगाप्रमाणे शाळांना वेतनेतर अनुदान दिलं जातं, तर ते सातव्या वेतन आयोगाप्रमाणे मिळावे. आणि क्षेत्रीय कार्यालयामध्ये आजही लोकसेवा हमी कायदा असताना महिन्याना महिने प्रस्ताव प्रलंबित असतात, तर त्यांनाही तो कायदा लागू व्हावा, अशा पद्धतीने आम्ही या सर्व गोष्टींची मागणी केलेली आहे.